हनुमान जयंती शोभायात्रा मध्ये आमदार साजिद खान पठाण यांनी हातात टाळ व भगवा घेऊन दिला सर्वधर्म समभावाचा संदेश. हनुमान जयंती या निमित्त निघालेल्या शोभायात्रेदरम्यान एक चेहरा असा होता जो गर्दीपेक्षा वेगळा होता, तो म्हणजे akola पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण. निमित्त होते हनुमान जयंतीनिमित्त akola शहरातील रस्त्यांवर हनुमान जयंतीच्या शोभायात्रेत जय जयकार व जल्लोष सुरू असताना एक मुस्लिम तरुण आमदार पूर्ण उत्साहाने नाचताना दिसला. जरा विचार करा, जिथे नावात व धर्मात द्वेषाचे राजकारण आहे तिथे आमदार साजिद खान पठाण यांच्यासारखा कोणीतरी मुस्लिम हनुमान भक्तांसोबत भजन करताना दिसत आहे. तर हे फक्त एक दृश्य नाही, तर एक हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. देशात सर्वत्रच कट्टरपंथीयांकडून कटेंगे तो बटेंगेचा नारा दिला जात असताना देखील दुसरीकडे आमदार साजिद खान पठाणसारखे मुस्लिम लोकप्रतिनिधी हिंदू मुस्लिम भाई भाई ह्या संदेश देताना या माध्यमातून दिसत आहे. आता akola पश्चिममध्ये एकतेचा संदेश देणाऱ्या लोकप्रतिनिधींची अत्यंत आवश्यकता आहे, अशी चर्चा शहरामध्ये चांगलीच रंगत आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.